ममता है ना, हाँ, ममता कितना ये मतलब माँ की ममता.
मग भी कुत्ते लोग खाते बिल्ली.
अरे ह्याला दूध आला हो.
होय ना.
मी
बघा ना
ए चिंगी, चिंगी इकडे बघ.
परेशान झालो.
देवाचा.
दोघा दोघाला तिघाला विचारलो, मग ह्याला कसं दूध आलं?
चिंगी. नाहीतर मांजर कुत्र्याला मारून टाकते माहिती.
हे जल कधी जन्म नाही दिली कुठलं.
आणि किती महिन्याचं आहे ते पिल्लू? कुत्र किती वर्षाचं आहे?
दुसरा लॉकडाऊन, दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये आणलं.
हं? अच्छा, आता किती वर्षाचं झालं?
दुसरं लॉकडाऊन
हम्म.
किती वर्षाचं
झाले असेल 3 वर्ष.
लॉकडाऊन कधी पडला?
म्हणजे त्याची जातच तशी आहे का ठिंगणी?
ह्याची आई पामोलीन, ह्याची आई पामोलीन, बाप गावठी.
<laughs> हा, असं.
हेलो,
ते खूपच म्हणजे डोळ्यात पाणी येईल असे, एवढं आईची माया येते.
मेरे नंबर से बोल रही हूँ मैं, मेरे अकाउंट में है.
म्याव.
बोले.
मांजर.
हाँ, अच्छा ठीक है. हेलो,
मांजर.
असं कसं कसं पिते ते बघ, असं
रिचार्ज कितने का है
हं.
बघ बघ, घे घे.
मेरा?
फक्त तोच व्हिडिओ पाठवला.
हाँ,
350 का ना? फिर
पहली बार हुआ है ऐसा, कुत्ता बिल्ली को दूध पिला रहा है.
देख. ठीक है, हाँ ठीक.
नाहीतर कुत्रा मारून टाकतो मांजरीला.
सुनो, पैसे काम अभी मत निकालो, मैं बोल रही हूँ.
माझी पोरगी एवढी हसेल ना बघून, सगळ्या फ्रेंडला पाठवेल तिच्या, म्हणेल बघा आठवा आजोबा.
उनके अकाउंट में रहने दो, चटनी बन जाएंगे ना जब निकालो. और कैसा है, घर पे आए फिर रहते नहीं तो फिर घूम घूम जाएंगे.
ओय पिल्लू.
हाँ
कुत्रं दिसायला पाहिजे, कुत्रं दिसलं तरच की.
बोलियो, मैं एक्स्ट्रा ऊपर डालती 100 रुपये,
ठीक आहे, दोघांना दाखवते मी.
4-6 हजार 100 रुपये डालती तो 100 रुपये खाली लो और उनको बोलो मैं जब छुट्टी लिया ना घर पे जाने लगा ना जब दो बोलना, देखे ना कैसा गिनते पैसे.
फेमस जोडी. चिंगी, कोणाला दूध पाजते? हिचं नाव काय बारकीचं?
परी.
परी परी.
परी.
हाँ ठीक है, चलता है.
बस झालं, भरलं पोट, उठ. ए माऊ.
हाँ मार रही हूँ.
बस की, बस की, सोड ना.
हे बघा आमचं,
दूध आलं तिला.
हा येत आहे बघ, बघ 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 बघ.
हे बघा आमचं कुत्रं बघा.
अरे बापरे, हे ताई दूध आलं.
बाई, हे बघा आमचं पण कुत्रं आहे.
नाही
दूध पण आलं तिला.
नाही येत आहे.
हो.
फोटो में निकाल रहे थे तो बोलता मेरे को भी फोटो में ले. हे आमचं कुत्रं, याला हाताने जेवण चारायला लागते. <laughs>
ए ताऊ, मांजर पाहिजे का तुला? ही बघ, कुत्रीचं दूध पिते बघ.
ये 20 दिन का था ना तभी मेरी लड़की लेके आई थी.
हेच का मग इधर कर रे.
अरे दूध.
तिचं तोंड इकडे करा ना. परी इकडे बघ परी.
किती व्हिडिओ काढते, एखादा मला पाठव मग.
हा पाठवते, माझ्या पोरीला आवडते ना तिच्यासाठी. थांब, तिला बघू दे पहिले.
बघ बघ.
मम्मा परे परा परे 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 परे
परी इकडे बघ, इकडे बघ. अरे बापरे, अरे बापरे.
अरे परे. अयो दूध पिऊ द्या मला, सोडा आईला.
सोडून दे, सोडून दे, सोडून दे दूध. हा पी बाई, तुझंच आहे ते, पी. दूध येतंय ताई, बघ तिला.
येत आहे.
मग तेच तर त्यांनी तेच सांगितलं मला.
मी तर आज सांगितलं त्यांना.
पहिल्या लॉकडाऊन तुमचा फोटो नाही आला ह्याच्यात, फक्त ह्याचाच काढलाय मी, टेन्शन घेऊ नका.
त्याला काय होतंय? आला तर आला, त्याला काय होतंय? मी तर
नाही, याला टाकेल, स्टेटसला टाकेल काठी. पहिले तर शॉक होती, कुठे म्हणेल ही जोडी. दूध मग अशी जळून पूर्ण गेलं.
ठेवून आले खाली. काय म्हणलं म्हातारं?
कांदे.
कोण नाही, कोण नाही.